नमस्कार, माझं नाव अप्पासाहेब बिसे, मी महाधन ॲग्रीटेक लिमिटेड या कंपनीचा प्रतिनिधी आहे. आपण आज केळी याविषयी थोडं माहिती घेणार आहोत. आपण जर पाहायला गेलं तर ही केळी साधारण 6 महिन्याची झालेली आहे. या केळीमध्ये G9 ही जात आपण या ठिकाणी लावलेली आहे. साधारण 2 रोपातील आणि 2 वळीतील अंतर 6x7 वरती आपण या केळीची लागवड केलेली आहे. आपण जर पाहायला गेलं तर केळी पिकामध्ये ही शाकीय वाढ आणि बुंदा ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, कारण केळीची जर शाकीय वाढ जोमदार चांगली झाली आणि बुंदा जर मजबूत बनला तर त्या ठिकाणी गडसुद्धा अतिशय चांगला आणि मजबूत आपल्याला त्या ठिकाणी बाहेर पडत असतो. म्हणून केळीमध्ये 2 रोपातील अंतर आणि खताचं नियोजन हे करणं फार महत्त्वाचा विषय आपल्या केळी पिकामध्ये असतो. आपण जर पाहायला गेलो तर केळीमध्ये पारंपरिक पद्धतीच्या ग्रेड अजून या ठिकाणी वापरल्या जातात, ज्या मार्केटमध्ये सहज उपलब्ध होत्या तशा. पण आम्ही या ठिकाणी क्रॉप निहाय ग्रेड या ठिकाणी तयार केले, पीक निहाय ग्रेड तयार केलेले आहेत की केळीसाठी लावल्यापासून काढणीपर्यंत केळीला जे अन्नद्रव्य तिच्या वयानुसार लागतात अशा पद्धतीचे अन्नद्रव्याचे आम्ही एक वॉटर सोल्युबल ग्रेड या ठिकाणी स्पेशालिटी ग्रेड नावाने तयार केलेले आहे. त्याला बनाना स्पेशल असं नाव दिलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण जर पाहायला गेलो तर ह्या केळीला बेसल डोस क्रॉपटेक 9 24 24 बेन्सल सुपरफास्ट या ठिकाणी आम्ही दिलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही या केळी पिकासाठी ज्या बनानाच्या ग्रेड आपण काढलेल्या आहेत त्या ग्रेड आपण या 1 2 3 अशा 3 ग्रेड आहेत. शाकीय वाढीच्या अवस्थेमध्ये, त्याच्यानंतर गर्भधारणेच्या अवस्थेमध्ये आणि गड बाहेर पडण्याच्या पक्वत्या अवस्थेमध्ये अशा 3 बनानाच्या ग्रेड आपण सोलुटेक बनाना स्पेशल अशा ग्रेड आपण या ठिकाणी केळीसाठी काढलेले आहेत. ह्या केळीच्या पिकाला आपण त्याच ग्रेड वापरलेले आहेत. याच्यात जर पाहायला गेलं तर केळी ही आता 6 महिन्याची झालेली आहे. ह्या केळीच्या 2 पानातील जे अंतर आहे हे ह्या ठिकाणी आपल्याला वाढलेलं चांगलं दिसत आहे. त्याच्यानंतर पानाची जी काळुकी आहे किंवा पान जे चांगलं रुंद पडायला पाहिजे त्या ठिकाणी पानही चांगलं रुंद पडलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं केळीची पानं जी आहेत ती त्याच्या बुडक्याच्या साईडला झुकली नाही पाहिजेत, तर ते साधारण सर्व पानं असे सूर्यकिरणाकडे किंवा आकाशाच्या कडेने सरळ उभे राहिले पाहिजेत. त्याचा फायदा असा होतो की त्या ठिकाणी भरपूर सनलाईट किंवा सूर्यप्रकाश त्या ठिकाणी आपल्याला मिळत असतो आणि त्या पानामध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया होण्याचं काम या ठिकाणी वेगाने होत असतं. त्याच्यामुळून महाधन सोलुटेक बनाना ग्रेड वापरल्यानंतर केळी झाडाची पानं ही सरळ असे उभे राहत असतात, त्याच्यामुळे त्या ठिकाणी सूर्यप्रकाश जास्त मिळत असतो, हवा चांगली खेळती राहत असते. त्याच्यामुळे बुंद्याची साईज केळीमध्ये होणारी जी शाकीय वाढ या ठिकाणी चांगल्या पद्धतीची होत असते. ह्याच्यात जर पाहायला गेलं तर आपण प्रत्येक केळीचा जर बुंदा पाहिला तर अतिशय मजबूत या ठिकाणी 6 महिन्याच्या ह्याने चांगला झालेला आहे. तसंच बुंद्याची जाडी चांगली झालेली आहे. त्याच्यामुळून केळीतून जो गड बाहेर पडणार आहे तोही गड त्या ठिकाणी चांगला वजनदारच गड या ठिकाणी बाहेर पडणार आहे. असा आपल्याला महाधन सोलुटेक बनाना ग्रेड वापरल्यानंतर फायदा होणार आहे. ह्या ग्रेड वापरल्यानंतर तुमचे केळीची जी क्वालिटी निघणार आहे ती एक्सपोर्ट क्वालिटी या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. त्याच्यानंतर फाण्यांमध्ये केळांची संख्या जास्त या ठिकाणी वाढणार आहे, फाण्यांची संख्या या ठिकाणी वाढणार आहे आणि जो गड बाहेर पडणार आहे तो गड अतिशय चांगला बाहेर पडणार आहे. या ठिकाणी कोणताही कोंबडा गड तुम्हाला जे प्रॉब्लेम येतात, गड बाहेर पडताना गुतत येतात, तो सुद्धा या ठिकाणी प्रकार बसणार नाही, कारण आम्ही जे बनाना सोलुटेक ग्रेड हे जे तयार केलेले आहेत बनानाच्या सोलुटेकच्या, तर त्या ग्रेडमधून सगळं अन्नद्रव्य, पोषण अन्नद्रव्य मिळण्यासाठी केळीसाठी आम्ही बनवून त्या ग्रेडमध्ये ठेवलेले आहेत. त्याच्या वयाच्या स्टेपनुसार हे अन्नद्रव्य आम्ही बनवलेले आहेत, कारण आता पारंपरिक शेती करणं राहिलेलं नाही.
कारण कुठं झिंक पडतंय, कुठं मॅग्नेशियम पडतंय, कुठं बोरान पडतंय, काय झाडाला मिळतच नाही. असे जे प्रकार होतात ते प्रकार या ठिकाणी आम्ही पूर्ण बंद केलेला आहे. त्याच्यामुळे जी ग्रेड आता बनाना स्पेशल ग्रेड जे बनवलेले आहे सोलुटेक बनाना महाधनने, ती ग्रेड आपण सर्व केळी उत्पादक शेतकऱ्यांनी वापरावी आणि आपलं उत्पादन एक्सपोर्ट क्वालिटीचे केळीचे उत्पादन आपण या ठिकाणी घ्यावे असे मी महाधनच्या वतीने आपल्या सर्वांना विनंती करतो. आता आपण बघितलं की महाधन सोलुटेक बनाना ग्रेड वापरलेल्या केळीचा काय फायदे झाले ते. आता न वापरलेल्या केळीला आपण बघूया. जे पारंपरिक पद्धतीने शेतकरी बांधव आपले केळीचे पीक करत असतात त्या ठिकाणी जर पाहायला गेलं तर या ठिकाणी बघितलं असेल तुम्ही, पान जे आहे ते केळीच्या बुडक्याच्या साईडला या ठिकाणी झुकण्याचं प्रमाण जे असते, कारण त्याच्यामधला टाटरपाना जो असेल तो त्या ठिकाणी कमी दिसतोय. त्याच्यानंतर जर केळीचा बुंदा बघितला तर 6 महिन्याच्या मानाने हा बुंदा अतिशय या ठिकाणी कमी झालेला आहे. त्याच्यानंतर प्रत्येक जर रोप आपण पाहिलं तर काय रोपांची वाढ जास्त आहे, काय रोपांची वाढ या ठिकाणी कमी आहे, म्हणजे एक समान या ठिकाणी केळीची वाढ होत नाही. त्याच्यामुळे ज्यावेळेस केळी वेती त्यावेळेस एक सर्वच गड या ठिकाणी बाहेर पडत नाहीत. काही गड उशिरा बाहेर पडतात, काही लवकर पडतात, कारण त्या केळीची त्या ठिकाणी वाढ झालेली व्यवस्थित नसते. त्याच्यामुळे मागे मोढं वेन होते आणि आपल्या उत्पादनामध्ये या ठिकाणी घट येत असते. कारण सगळेच केळी समान वेली तर त्या ठिकाणी आपल्याला पोटॅशची मात्रा, स्पोरसची मात्रा, कॅल्शियमच्या मात्रा देण्या या ठिकाणी सोयीस्कर होत असतं. पण काही गड बाहेर न पडल्यामुळे त्यालाही त्या ठिकाणी पोटॅश द्यावं लागतं आणि मग ते गड जे येतात ते मागंमोरं झाल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी उत्पादनामध्ये घट येत असते. आपण जर पाहायला गेलं त्याची बुंदा एकदम अतिशय छोटा पडलेला आहे. पानं त्या ठिकाणी टाटरपणा नसल्यामुळे बुडक्याच्या साईडला आपल्याला या ठिकाणी झालेले दिसतात. असं या ठिकाणी गोष्टी घडत असतात. त्यामुळे आधुनिक पद्धतीने महाधन बनाना स्पेशल ह्या ग्रेड वापरून जर आपण केळी केली तर आपल्याला दिसेल ह्याची वाढ चांगली झालेली आहे, पानाची रुंदी चांगली झालेली आहे, बुंदा जाड झालेला आहे आणि एक समान सर्व रोपांची या ठिकाणी वाढ झाल्यामुळून वेण ही एक समान या ठिकाणी एकसारखीच वेण पण या ठिकाणी होणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला जे काही ग्रेड सोडायचे आहेत, खतं सोडायचे आहेत, त्याच्या वयानुसार त्या ठिकाणी प्रत्येक गडाला त्याचा फायदा होतो आणि आपली उत्पादन क्वालिटी या ठिकाणी चांगली निघते आणि या ठिकाणी आपल्या शेतकरी बांधवांना उत्पादनामध्ये चांगला फायदा होऊन त्या ठिकाणी त्यांना आर्थिक पाठबळ मिळण्याचं काम किंवा केळीमधील उत्पादन चांगलं मिळाल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी आर्थिक फायदा होण्याचं काम या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीचं होणार आहे. म्हणून महाधन बनाना स्पेशल ग्रेड वापरा, महाधन सोलुटेक बनाना स्पेशल ग्रेड केळीसाठी वापरा आणि आपलं उत्पादन वाढवा. एवढाच या ठिकाणी मला दोन शब्द सांगायचे होते. धन्यवाद.